श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे विवाह. प्रत्येकांच्या मुलामुलींच्या आईवडिलांना मनामध्ये सतत ही गोष्ट आहे की आपल्या मुलामुलींचा विवाह लवकरात लवकर व्हावा, योग्य स्थळ भेटावे. योग्य स्थळ भेटते, पण कधीकधी मुलामुलींना त्याच्यामध्ये काही ना काही गोष्टी दोष काढतात. पत्रिकेमध्ये देखील बरेच दोष असतात, ते देखील असतात. विवाह जुळतो, पत्रिका चांगली असते, पण मुलाची पत्रिका किंवा मुलीची पत्रिका मांगलिक असते. मित्रांनो, या सर्व गोष्टींबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया, कारणे व त्याचे उपाय. प्रत्येकाच्या मनामध्ये एक भय आहे की या व्यक्तीची पत्रिका मांगलिक आहे, खूप त्रासदायक होईल, भविष्यामध्ये आपल्याला त्रास होईल. मांग मंगळ म्हणजे पुष्कळ चुकीचा गैरसमज काही लोकांनी पसरवलेला आहे की मांगलिक व्यक्ती या खराब असतात, रागिष्ट असतात. ते तर असतंच, पण पत्रिकेमध्ये प्रत्येक व्यक् ग्रहांच्या स्थानावरनं त्या गोष्टी आहेत. लग्न जुळण्यासाठी सर्वात महत्त्वाचा ग्रह आहे गुरु. हा देखील मजबूत पत्रिकेमध्ये असणं गरजेचं आहे. अगर गुरुग्रह मजबूत नसेल त्यासाठी आपण करू शकता काही उपाय. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही जाणून घ्या आणि लक्षात ठेवा की कुठलीही गोष्ट घाई गडबडीमध्ये करू नका आणि कुठलीही गोष्ट योग्य त्या वेळीच होते. निसर्गाचा तो नियम आहे, त्या नियमानुसारच आपण वागावे लागते. जास्त घाई गडबड करून चालत नाही, कारण की जे मुलामुलींचे आईवडील आहेत त्यांचा जो काळ होता, त्यांची जी वेळ होती, त्यांची जी परिस्थिती होती, तो काळ वेगळा होता. पण आत्ताचा जो काळ आहे सध्याचा, तो वेगळा आहे. मुलामुलींचे विचार, परत मुलामुलींच्या सर्व गोष्टी, मानसिकता या सर्व बदललेल्या आहेत. त्यांच्या मानसिकतेनुसार देखील काही गोष्टी कराव्या लागतात आणि मुलामुलींनी आईवडिलांच्या मनानुसार देखील या गोष्टी करणे, विवाह करणे हे महत्त्वाचे आहे. ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरुदोष किंवा गुरुबळ कमी असेल त्या मुलामुलींनी पाच गुरुवार आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचा हळद टाकावी, शक्य असल्यास जरासं केसर टाकावं व पाच गुरुवार आंघोळ करावी त्या पाण्याने. पाच गुरुवारी तुम्ही घरातून बाहेर निघताना गाईला गूळ व चणे व पीठ या गोष्टी खायला द्याव्यात. तिसरी गोष्ट, ज्या मुलामुलींचा विवाह होण्यास विलंब होत असेल त्यांनी आपल्या उशीच्या खाली हळदीचे तुकडे ठेवावेत.
चौथी गोष्ट, हा त्यांच्या आईवडिलांनी करायचा आहे उपाय. तुळशी विवाहाच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी तुळस व श्रीकृष्णाच्या मूर्तींचा विवाह करायचा व त्यावेळी आपण त्यांच्यावर ज्या अक्षदा टाकतो तांदूळ, ते तांदूळ एका लाल किंवा हिरव्या कपड्यामध्ये बांधायचे, ते मुलामुलींच्या पर्समध्ये ठेवावे किंवा त्याच्यामधल्या काही अक्षदा त्यांच्या आईवडिलांनी त्या मुलामुलींच्या डोक्यावर टाकाव्या. पाचवी गोष्ट, ते मुलामुलींनी करायचा हा उपाय. दर शुक्रवारी पाच शुक्रवार तुम्ही देवीला ओटी भरणे व वटी भरणे व देवीला गजरा किंवा हार हा चढवणे हे देखील महत्त्वाचे. मंगळवारी तुम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन दुर्वा चढवून तुमच्या मनातील इच्छा मनोकामना प्रगट करून गणपती स्तोत्र म्हटल्याने देखील चांगला फायदा होतो. आता मित्रांनो, ऑनलाईन बऱ्याच साईट निघालेल्या आहेत, हे डॉट कॉम ते डॉट कॉम, शादी किंवा विवाहाबद्दल बऱ्याच गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत. माझा याच्यामध्ये सर्वात जास्त अनुभव हा आलेला आहे मित्रांनो की त्या ठिकाणी बरेच वाईट कुटुंब व बरेच वाईट मुलं किंवा मुली हे चांगले कुटुंब व चांगले मुली व चांगल्या मुलं यांना फसवतात, त्यामुळे भविष्यामध्ये त्यांचा डिवोर्स होतो. मित्रांनो, या गोष्टीची जास्त खबरदारी घ्या. विवाह हा आईवडिलांच्या म्हणण्यानुसार व आपल्या जवळच्या ओळखीपाळखीमध्ये किंवा आपल्या जाती व कुळामध्ये किंवा जातीमध्येच करावा, लक्षात ठेवा. भविष्यामध्ये तुम्हाला या गोष्टींचा त्रास होऊ नये त्यासाठी सर्वात महत्त्वाची खबरदारी ही घ्यावी. परत विवाह हा टिकवणे हे पतीपत्नीच्या हातात असते, ही गोष्ट पण तितकीच महत्त्वाची. पत्रिका बघूनच विवाह करावा. काही माहिती लागल्यास तुम्ही आमच्या नंबरवर संपर्क करू शकता. पत्रिकेमधील गुण जुळवणे किंवा पत्रिका मॅचमेकिंग, परत भविष्यामध्ये प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी ग्रहांची स्थिती व त्यांची अनुकूलता ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.